हॅलो आणि नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं suvarna che jag आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत करत आहे. आणि आज आपण बघतोय एकदम पौष्टिकतेचा खजाना, आरोग्यासाठी एकदम लाभदायक आणि चविष्ट असे ड्रायफ्रूट म्हणजे सुक्या मेव्याचे लाडू, आणि तेही अगदी झटपट शुगर फ्री आहेत, तर डायबिटीसवाले सुद्धा खाऊ शकतात. आणि हे जर का तुम्ही दिवसातून एक एक खाल्लात तर तुम्हाला कोणत्याच प्रकारचा थकवा किंवा कोणताच आजार येणार नाही, एवढे हे गुणकारी आहेत. तर जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच रेसिपीसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी एक वाटी काजू, त्यानंतर अर्धा वाटी बदाम घेतलेले आहेत, अर्धा वाटी मनुके घेतलेले आहेत, अर्धा वाटी ना सुका नारळ घेतलेला आहे, अंजीर घेतलेला आहे एक वाटी आणि अक्रोड घेतलेले आहे एक वाटी. तर आता आपण हे सगळ्यांना बारीक करून घ्यायचं. तर मी काजू बारीक करून घेतलेले आहेत, आता अक्रोडसुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. तर बघा, अक्रोड बारीक करून झालेले आहेत. आता आपण बदाम बारीक करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण मिक्सरमध्ये जास्त बारीक होईल. तर मी असे कापून घेतलेले आहेत. आता अंजीरसुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. तर बघा, सगळे जिन्नस आता व्यवस्थित बारीक कापून झालेले आहेत. तर आपण करूयात पुढची प्रोसेस. तर त्यासाठी बघा, सुरुवातीला मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घालत आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर एक एक करून भाजायचे आहेत. तर सुरुवातीला मी काजू आणि बदाम भाजून घेते. तर जे पदार्थांना भाजायला उशीर लागतो त्यांना आपण सेपरेट भाजणार आहोत. तर बघा, काजू आणि बदाम मी भाजून घेते आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच भाजायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि सर्व टिप्स अगर फॉलो करणार तर तुमचे लाडूसुद्धा एकदम परफेक्ट बनतील. तर बघा, आता अशाच प्रकारे आपल्याला काय करायचं ना, यांना भाजून घ्यायचं आहे आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच करायची आहे. अजिबात फ्लेम हाय करायचं नाही आहे. अगर जर हाय फ्लेम केला तर यांची चव बिघडते आणि मग यामध्ये कडवटपणा येतो. तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, मीडियम फ्लेमवरतीच भाजायचं आहे. तर बघा, आपले काजू आणि बदामची काप व्यवस्थित भाजून झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यापेक्षा बारीक काप करू शकता. तर आता हे भाजून झालेलं आहे, मी काढून घेते यांना. नंतर आता त्यामध्ये याच कढईमध्ये मी पुन्हा दोन ते तीन चमचे तूप घालते. आपल्याला तुपाचा सुद्धा व्यवस्थित वापर करायचा आहे. आता यामध्ये मी घालते अक्रोड, जे आपण बारीक करून ठेवले होते. त्यानंतर यामध्ये मी घालून घेते अंजीर आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी अजून एक चमचा तूप घालते आणि व्यवस्थित भाजून घेते. जास्त वेळ नाही भाजायचा आहे, फक्त आपल्याला एक थोडासा रंग येईपर्यंत आणि थोडासा सुवास येईपर्यंत भाजायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे एक ते दोन मिनटं भाजायचं आहे. तर आता बघा, अंजीर आणि आपले अक्रोड व्यवस्थित एकदम मस्तपैकी भाजून झालेले आहेत. आणि बघा, कलर पण त्यांचा जास्त बदललेला नाही आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला हवे आहेत. तर आपण यांना आता काढून घेऊयात. तर यांना मी काढून घेते. आता आपण अशाच प्रकारे अजून बाकीचे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर ह्याच कढईमध्ये मी पुन्हा दोन चमचे तूप घालतीये. आता यामध्ये आपण घालणार आहोत मनुके. तर मनुके यामध्ये मी घालून घेते. त्यानंतर यामध्ये मी घालतीये मस्क मेलनचे बीज आणि सफेद तीळ घालतीये आणि यांना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर यांना आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच भाजायचं आहे आणि असं दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. एकदम जास्त तूप घालायची गरज नाही आहे. एक ते दोन चमचे जसं आपल्याला गरजेपुरतं लागेल तसं आपण घालून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे तीळ आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत आणि मनुके आणि बी सुद्धा एकदम मस्कमेलनचे भाजून झालेले आहेत. हे बघा मस्त. तर यांना आता आपण काढून घेऊयात. हे बघा, आणि ही प्रोसेस करायला अजिबात वेळ लागत नाही, लवकर झटपट होते. फक्त थोडंसं कटिंग करायला याला वेळ लागतो. आता बघा त्याच कढईमध्ये मी पुन्हा सुका नारळ भाजून घेते. तर नारळ भाजताना मी अजिबात तुपाचा वगैरे वापर केलेला नाही आहे, सुकंच भाजते. तर असं सुकंच भाजून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर आता आपला व्यवस्थित नारळसुद्धा भाजून झालेला आहे आणि नारळ जास्त एकदम भाजायचा नाही आहे, नाहीतर मग आपला जो लाडू आहे तो कडवट लागेल, कारण नारळ जर जळाला जळाला तर याची चव एकदम खराब होते. तर नारळ भाजून झालेला आहे. आता याला मी काढून घेते. त्यानंतर आता मी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे खसखस भाजून घेते. तर मी दुसऱ्या पॅनमध्ये दोन ते तीन चमचे खसखस अशी भाजून घेते. तर हलकी हलकी भाजून घ्यायची आहे आणि याचा उपयोग मी शेवटी करणार आहे. तर हे बघा खसखससुद्धा आपली एकदम बऱ्यापैकी भाजून झालेली आहे. तर याला आपण आता थंड करून घेऊयात. तर बघा आता मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण जे फ्राय करून किंवा भाजून ठेवलेले जिन्नस आहेत ते घालायचे. तर सुरुवातीला मी अक्रोड आणि अंजीर घातले, त्यानंतर काजू बदाम घातलेले आहेत. त्यानंतर यामध्ये मी घालतीये जे तीळ, मनुके आणि बी ठेवले होते ते घातले. त्यानंतर नारळ घातले आणि अर्धा चमचा इलायची पावडर घातले. आता हे सगळे जिन्नस आपल्याला काय करायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने करू शकता. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला सगळे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा यामध्ये मी कोणत्याही प्रकारच्या साखर किंवा गुळाचा वापर करत नाही आहे. तर आपण यामध्ये गोडीसाठी वापरतोय खजूर. तर बघा मी अर्धा किलो खजूर घेतलेली आहे आणि त्याची बी काढून घेतलेली आहेत आणि त्याला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता मी कढईमध्ये एक ते दोन चमचे तूप घातले, त्यामध्ये वाटलेले खजूर घातले आणि याला दोन मिनटं असं शिजवून घेते जोपर्यंत हे नरम होत नाही. तर आपल्याला खजूर थोडीशी मॅश करून घ्यायची, नरम करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण ही मिश्रणामध्ये घालून व्यवस्थित लाडू याचे वळून घेऊ शकतो. तरी जास्त नाही, दोन मिनटं आपल्याला दोन ते तीन मिनटं याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे आणि नरम करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. तर खजूर आपली व्यवस्थित नरम झालेली आहे. आता आपण याला काय करूयात, जे आपण ड्रायफूड मिक्स करून ठेवले होते त्यांना मी परातीमध्ये काढून घेतले. आता त्यामध्ये आपण ही बारीक मॅश केलेली खजूर घालून घेऊयात. तर सगळी खजूर मी यामध्ये घातलेली आहे आणि खजूर थोडीशी गरम आहे त्यामुळे मी चमच्याने मिक्स करतेय. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करू शकता. तर याला मी असं मिक्स करून घेते. तर तुम्ही यामध्ये जवळजवळ दोन ते अडीच किलो लाडू बनवू शकता आणि हे दीर्घकाळ टिकतात. तर तुम्ही याला एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलात तर तुम्ही याला बरेच दिवस वापरू शकता. पंधरा दिवस, महिनाभरसुद्धा हे खराब होणार नाहीत, कारण यामध्ये आपण सगळे नैसर्गिक पदार्थ वापरलेले आहेत, त्यामुळे या एकदम दीर्घकाळ टिकतील. तर बघा अशा प्रकारे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला लाडू वळण्यास सोपं जाईल आणि सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स होतील. तर हे बघा सगळे जिन्नस आता एकदम बऱ्यापैकी मिक्स झालेलं आहे. तर याचे मी लाडू वळून घेते. तर जेवढे तुम्हाला छोटे मोठे असे तुम्ही आकारामध्ये बनवू शकता. तर बघा किती सोप्या पद्धतीने वळले जात आहेत, अजिबात प्रॉब्लेम येत नाही. अशाच प्रकारे तुम्हाला सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत आणि एकदम गोल गरगरीत असा लाडू आपला तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी सगळे लाडू वळवून घेते. आणि जी सुरुवातीला आपण खसखस ठेवली होती तर अर्धे लाडू मी खसखसमध्ये व्यवस्थित खसखस लावून घेते त्यांना, म्हणजे ते दिसायला मस्त दिसतात. तर मी अर्ध्याच लाडूंमध्ये खसखसचा वापर केलेला आहे, फक्त आपल्याला कोटिंग केलेली आहे हलकी, बाकीचे मी तसेच केलेले आहेत. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. तर हे बघा एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, किती मस्त बऱ्यापैकी झालेला आहे. आणि यामध्ये आपण साखर गुळाचा वापर केलेला नाही आहे, तर नक्कीच ट्राय करा. आणि हे बघा अर्धे मी खसखसमध्ये कोटिंग केलेले लाडू आहेत, ते सुद्धा दिसतात नाही एकदम चविष्ट आणि चवदार. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूयात नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.